आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. धुळ्यातील गणेश उत्सवात अभिनेत्री प्रिया बेर्डे यांची एंट्री. धुळ्यातील ABS ग्रुपच्या गणेश उत्सवानिमित्त अभिनेत्री प्रिया बेर्डे धुळ्यात. दिवंगत अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या पत्नी मराठी अभिनेत्री प्रिया बेर्डे ह्या आज गणेश उत्सव निमित्ताने ABS ग्रुपच्या गणेश उत्सवासाठी धुळ्यात दाखल झाल्यात. त्यामुळे गणेश भक्तांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले. धुळे शहरातील महाराणा प्रताप चौक येथून ABS ग्रुपच्या गणरायाच्या मिरवणुकीला सुरुवात झाली. यावेळी ABS ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष राहुल शिरसाट यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी अभिनेत्री प्रिया बेर्डे यांनी बोलताना सांगितले की मुंबईतील गणेश उत्सव आणि धुळ्यातील गणेश उत्सव यामध्ये फार काही फरक नाही. सर्वच ठिकाणी गणेश उत्सवानिमित्त उत्साह कायम असतो. त्यामुळे यंदाच्या गणेश उत्सवादरम्यान मी गणेश चरणी प्रार्थना करते की सर्वांना सुखी आयुष्याचे आशीर्वाद मिळू दे, त्याचबरोबर पाऊस पाणी पडू दे, तसेच आम्हा सर्व कलाकारांवर देखील आशीर्वाद मिळू दे, असं साकडं प्रिया बेर्डे यांनी गणरायाला घातलंय. ठाम मत मराठी न्यूजसाठी ऋषिकेश सोनवणे, धुळे.
नमस्कार, मी प्रिया बेर्डे. मी आज गणेशोत्सवाच्या निमित्ताने आज राहुल शिरसाट यांच्या गणपती उत्सवाला मी इथे आवर्जून उपस्थिती लावलेली आहे आणि गजानन सगळ्यांना सुखी संपन्न आयुष्य त्याच्याकडून मिळू दे, त्याचे आशीर्वाद सगळ्यांना मिळू देत आणि गणपती बुद्धीची देवता आहे, तेव्हा सर्वांना, समस्त लोकांना गजानन उत्तम बुद्धीही देऊ दे. आज पाऊस पाणी चांगलं होऊ दे एवढी मी गणपतीचरणी प्रार्थना करेन आणि आम्हा समस्त कलाकारांवर गणपती रायाचा आम्हाला आशीर्वाद मिळू दे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.